मुख्यमंत्री शिंदेंच्या फाशीच्या वक्तव्यावर वाद. मुख्यमंत्री शिंदेंनी रत्नागिरीमध्ये एका बलात्काऱ्याला दोन ते चार महिन्यांपूर्वी फाशीची शिक्षा दिल्याचं वक्तव्य केलं.
दोन महिन्यापूर्वी, तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केस मध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
शिंदेंच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी हल्लाबोल केला. शिंदेंनी कुणाला कुठे फाशी दिली शोधा, ठाकरेंचा शिंदेंवर हल्लाबोल.
त्या ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं, तर त्याच्याबद्दल एक एस I T नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी एस I T नेमा.
कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, चा लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात त्या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे.
कोल्हापुरात मुख्यमंत्री शिंदेंनी फाशीचं वक्तव्य मावळच्या केसबद्दल असल्याचं सांगत कोर्टाची ऑर्डरच दाखवली.
घटना मावळची होती आणि त्यामध्ये दोन हजार चोवीस एप्रिल मे मध्ये त्या तेजस दळवी याला फाशीची सजा झाली. त्या कोर्टाचे ऑर्डर जजमेंट माझ्याकडे आहे.
मात्र मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलेलं प्रकरण हे दोन ते चार महिन्यांपूर्वीचं नाही तर दोन वर्षांपूर्वीचं आहे. मावळच्या या प्रकरणामध्ये सहा महिन्यांपूर्वी फाशीची शिक्षा झाली. आरोपीला शिक्षा सुनावली, मात्र अंमलबजावणी झाली नसल्याचं पीडितेच्या नातेवाईकांनी म्हटलंय.
दोन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी झालेल्या घटनेची फास्ट ट्रॅकमध्येच त्यांनी चालवली होती आणि त्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा आणि त्याच्या आई सहकारी सहकारी म्हणून आईला सात वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे सुनावण्यात आलेली आहे परंतु तिची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी हीच माझी सरकारला विनंती.